नमस्कार मंडळी, shabdveli या यूट्यूब चॅनलवर मी प्रियांका आपले सहर्ष स्वागत करते. मंडळी, उन्हाळा, पावसाळा व हिवाळा यापैकी सर्वांना आवडणारा ऋतू म्हणजे हिवाळा. थंडीमध्ये मुलायम पांघरून घेऊन उशिरा उठायला खूपच मजा येते. चला तर पाहू थंडी. कवितेचे शीर्षक आहे थंडी. ऋतुचक्रातील बदलानुसार हिवाळा पण सुरू झाला. ऋतुचक्रातील बदलानुसार हिवाळा पण सुरू झाला. पानझडीला गती येऊन थंडीचा हा सीझन आला. घरासमोरील अंगणी मस्त शेकोट्या धुपू लागल्या. घरासमोरील अंगणी मस्त शेकोट्या धुपू लागल्या. मिळून सारे तिच्याभोवती गप्पांच्या फैरी झडू लागल्या. कपाटातील स्वेटरांना आता कसे डिमांड आले. कपाटातील स्वेटरांना आता कसे डिमांड आले. आबालवृद्ध तिच्या पायी कानावरती टोपी घाले. दवबिंदूच्या थेंबावरती चमचमणारी किरणे आली. दवबिंदूच्या थेंबावरती चमचमणारी किरणे आली. उबीसाठी प्रत्येकाच्या अंगावरती आल्या शाली. शीतलहरीच्या स्पर्शाने सृष्टी अवघी गारठली. शीतलहरीच्या स्पर्शाने सृष्टी अवघी गारठली. दाट धुक्यात हरवलेली वाट पुन्हा मज सापडली. नवधान्याचे तोरणदारी दिमाखात शोभुनी डोले. नवधान्याचे तोरणदारी दिमाखात शोभुनी डोले. शेतामध्ये हुरड्यासाठी सर्वांचीही पंगत चाले. गोठवणाऱ्या थंडीने प्रत्येकाची धांदल झाली. गोठवणाऱ्या थंडीने प्रत्येकाची धांदल झाली. गरमागरम चहासाठी सगळीकडे झुंबड उडाली. सगळीकडे झुंबड उडाली. धन्यवाद.